Buldhana जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्रीचा व्यवसाय फोफावला आहे. सातत्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करून देखील अवैध दारू विक्रीवर प्रशासनाला नियंत्रण मिळवता आले नाही. त्यामुळे आज प्रजासत्ताक दिनीच सिंदखेड राजा तालुक्यातील साठेगाव येथील रावसाहेब उत्तम झोटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. आज प्रजासत्ताक दिन असून जिल्हाधिकारी कार्यालयात झेंडावंदन संपन्न होताच रावसाहेब झोटे यांनी कार्यालय परिसरात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी उपस्थित पोलिसांनी तातडीनं आंदोलनकर्त्या रावसाहेब झोटे यांना ताब्यात घेतलं, त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. मात्र या आत्मदहनाच्या प्रयत्नानंतर जिल्हाधिकारी परिसरात एकच गोंधळ माजला असल्याचं पाहायला मिळालं.